नाशिकच्या सप्तशृंग गडावर भाविकांच्या जीवाशी खेळ सुरू असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. सप्तशृंग गडावर तब्बल 5.75 लाखांची भेसळयुक्त मिठाई जप्त करण्यात आली आहे. अन्न व औषध विभागाच्या पथकाने धडक कारवाई करत रोपवे संकुल परिसरातील 5 विक्रेत्यांवर ही कारवाई केली आहे. यात 5,83,800 रुपये किमतीचा 1094 किलो हलवा जप्त केलाय. जप्त करण्यात आलेला काही साठा मुदतबाह्य आणि नाशवंत असल्याने सप्तशृंग गडावरील ग्रामपंचायतीच्या कचरा डेपोमध्ये नष्ट करण्यात आला. या प्रकरणी घेतलेले नमुने विश्लेषणासाठी प्रयोगशाळेकडे पाठवण्यात आले. गडावर चैत्रोत्सवानिमित्ताने मोठी यात्रा भरते. लाखो भाविक गडावर हजेरी लावतात. याच दरम्यान ही कारवाई केल्याने खळबळ उडाली आहे. गंभीर बाब म्हणजे 4 दिवसापूर्वी त्र्यंबकेश्वरमध्येही भेसळयुक्त मिठाईवर कारवाई करण्यात आली होती. त्यामुळे भाविकांनी सतर्क राहावं अशा सूचना देण्यात आल्या.